आमदार अमित देशमुख यांचा निवडणूक आयोग व सत्ताधाऱ्यांवर हल्ला बोल लातूर जिल्ह्यातील निलंगा रेनापूर यासह राज्यात अनेक ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या आहेत मतदानाच्या काही तास अगोदर निवडणूक आयोगाने हा निर्णय घेतल्यामुळे सर्वत्र याबाबत चर्चेला उधाण आलंय सत्ताधाऱ्यांना सोयीचं राजकारण करता यावं यासाठी निवडणूक आयोगाला सत्ताधाऱ्यांनी हताशी धरलं असून इतिहासात पहिल्यांदाच अशी घटना घडली असल्याचं सांगत आमदार अमित देशमुख यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार हल्लाबोल केला आहे यासोबतच राज्यात प्रशासक राज असताना मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून जनतेची कामं झाली नाहीत त्यामुळं प्रशासक काळात प्रशासकाने स्थानिक स्वराज्य संस्थेचा खून केला आहे अशी प्रतिक्रिया देखील यावेळी आमदार अमित देशमुख यांनी दिली आहे सत्ता आमचीच आहे आमच्यासाठीच आहे असं सत्ताधाऱ्यांना त्यांच्या एकूण वर्तुकी वर्तुणातून वाटत असल्याची टीका देखील यावेळी आमदार अमित देशमुख यांनी केली असून आता लोकांना बदल हवा असल्याचे देखील जाणवत असल्याचे आमदार अमित देशमुख यांनी यावेळी सांगितलं आहे मला असं वाटतं की याच्यामध्ये सत्ताधाऱ्यांनी कुठेतरी हस्तक्षेप केलाय आणि या निवडणूक प्रक्रियेमध्ये आपल्या सोयीचं राजकारण सत्ताधाऱ्यांकडनं सुरू आहे कारण यापूर्वी असं कधी घडलं नाही आणि निवडणूक आयोग हे राजकारण विरहित काम करतं अशी आपली भावना आणि समज राहिलेला आहे पण जे निर्णय आता होत आहेत ते धक्कादायक आहेत मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट दिले की आम्ही निवडणूक आयोगाच्या निर्णयावर आम्ही समाधान नाही किंवा चुकीच्या पद्धतीने लावल्याने आम्ही हे करू अशा पद्धतीने स्टेटमेंट दिलेलं एक प्रकारे गोलमाल केलेला आहे मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांची टिप्पणी जी आहे ती म्हणजे त्याच्यावर ते जे काही उत्तर आहे ते समाधानकारक नाही आहे राज्य निवडणूक आयोग हे सरकार यांच्याबरोबर निवडणुकीची तयारी या संदर्भामध्ये एकत्रितपणे ते काम करतं आणि राज्य सरकारसुद्धा याच्यामध्ये त्यांचा एक सहभाग नेहमी राहिलेला आहे पण याच्यामध्ये काय नेमकं झालं हे गुपित हे क येणाऱ्या काळात उलगडेल असं वाटतं मराठवाड्यामध्ये मी आठपैकी सात जिल्ह्यात जाऊन आलो आणि तिथं मला लोकांमध्ये लोकांना बदल हवा आहे अशी परिस्थिती मला जाणवली आणि प्रशासकाच्या कारकिर्दीला किंवा कार्यकाळाला सामान्य माणूस कंटाळलेला आहे म्हणजे लाल फितीमध्ये सामान्य माणसाची कामं रेंगाळलेली आहेत भ्रष्टाचार वाढला आहे आणि कुठंही स्थानिक स्वराज्य संस्था जिवंत आहे असं चित्र मला पाहायला मिळालेलं नाही आहे म्हणजे थोडक्यात प्रशासकानं स्थानिक स्वराज्य संस्थांचा सा खून केला आहे असंही म्हटलं तरी ते चुकीचं होणार नाही स्थानिक स्वराज्य संस्थे निवडणुकामध्ये अजित पवार असतील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील शासकीय पक्षाच्या जोरावर मोठे मोठ्या घोषणा केलेल्या आहेत आता का माझ्याकडे आहे मतदान नाही केलं तर मी अशा पद्धतीने प्रोक दाखवलेले आहे मतदाराला कितपत योग्य आहे लोकशाहीमध्ये मला असं वाटतं की सत्ता ही सामान्य माणसासाठी असते हा विसर सत्ताधाऱ्यानं पडलेला आहे सत्ता ही आमचीच आहे आमच्यासाठीच आहे आणि आम्हीच ही राबवणार असा साधारणतः सत्ताधाऱ्यांचा एकंदरीत वर्तवणुकीमध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं राज ठाकरेला आगामी स्थानिक सर्वसृष्टीमध्ये मनसेला सोबत घेण्यावर काय चर्चा झाली मला असं वाटतं राज्यस्तरावरती चर्चा सुरू आहे आणि जेव्हा ती चर्चा अंतिम होईल तेव्हा आपल्यापुढं ते सगळं येईलच मला असं वाटतं भारतीय जनता पक्ष याला निवडणुकीच्या मूळ प्रश्नांना बगल देण्याचा तो प्रयत्न करत आहेत देशमुख विरुद्ध निलंगेकर निलंगा विरुद्ध बाबळगाव असं काहीतरी बोलून त्यांच्या म्हणजे एकंदरीत जो गलथान कारभार आहे तो झाकण्याचा ते प्रयत्न आहेत पंधरा वर्ष त्यांच्याकडे सत्ता आहे जनतेसाठी त्यांनी निलंग्यामध्ये काय केलं याची उत्तरं त्यांनी द्यायला पाहिजेत ते न देता कुठेतरी निवडणूक वेगळ्या वडणावर न्यायची आणि आपली राजकीय पोळी भाजायची एवढाच हा प्रकार त्यांना या निवडणुकीमध्ये करायचा आहे असं दिसतंय नितीन बनसोडे एकमत डिजिटल लातूर थँक्स फॉर वॉचिंग एकमत डिजिटल